आता मी विचारलं की मतदार यादीचा विषय, हमाल तोलार आणि व्यापारी मतदारसंघ. आता ज्या ज्या व्यक्तीने आमच्याकडे अर्ज केले बाजार समितीकडं की आम्हाला व्यापारी लायसन द्या, त्यांना आम्ही लायसन देण्याचं काम केलेलं आहे. ज्यावेळेस डी डी आरने मतदार यादी मागवली, एक ती टेंटेटिव्ह असते, ती काय फायनल अंतिम यादी नसती. अंतिम यादी त्याच्यावरती हरकती सूचना घेऊन डी डी आर फायनल करतात. ही काय आताची निवडणूक आहे, आम्ही आयुष्यात गेलं निवडणुका लढवण्यात. आणि आता ह्याचीच नावं पाठवायची त्याची नावं पाठवायची म्हणलं तर ते आमच्यावरती रोष येईल. जेवढ्यांचे लायसन होते ते सगळेच नावं आम्ही बाजार समितीनं पाठवून दिलेले. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आता जी निकष आहेत दोन वर्षापूर्वीचं, ते आम्हाला पण कायदा माहिती आहे. दोन वर्षाच्या पूर्वीचे जे काही नाव आहेत ती त्याच्यामध्ये टिकतील. त्याच्यामधला कालावधी एक व कुठला एक दोन चार महिन्यापूर्वी दिले लायसन, <clears throat> सहा महिन्या यातले काय दोन चारशे पाचशे सहाशे यात डी डी आर रद्द पण करतील असं मला म्हणजे माझ्या नॉलेजप्रमाणे मला वाटते. आणि ती रद्द केल्यानंतर त्याच्यावरती हायकोर्टामध्ये पण हा जो विषय आहे की दोन वर्षापूर्वी, आता उदाहरणार्थ आपल्या विधानसभेच्या लोकसभेच्या ज्यावेळेस निवडणुका असतात नगरपालिकेच्या जिल्हा परिषदच्या, त्यावेळेस ज्यावेळेस आपण आठ दिवस सुद्धा अगोदर नाव देऊ शकतो. त्याच्यामुळे आता मला जर मी लायसन काढलं आणि मला व्यापार करायचा, माझं मी जर पंधरा दिवसाच्या आत लायसन काढलं, मला का अधिकार नसावा, हा पण आमच्या पुढे प्रश्न आहे, तो पण आम्ही विचार केलेला आहे. त्यामुळं जे आत्ताचा जो कायदा आहे किंवा त्याची काही थोडी नियमावली दर्शवती सहकारमधून, त्याच्या अनुषंगानं जर ती काही बाद झाली तर त्याला आम्ही हायकोर्टामध्ये चॅलेंज आम्हीच करणार आहोत. आणि त्या व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी मतदानाचा अधिकार मिळावा आमचा हा प्रयत्न राहणार आहे. आता विदो विरोधकांनी ते आम्हाला माहितीच नाही आणि उगं बडवून घेऊन ये, असं झालं तसं झालं ना, आम्ही हरकत घेतली. आणि हरकत घेताना सुद्धा कायदा असा म्हणतो की प्रत्येकाच्या व्यक्तीच्या तुम्ही हरकत घ्यायची. राजेंद्र राऊताचं नाव आहे, राजेंद्र विठ्ठल राऊताचं नाव देऊन त्याच्यात काय दोष आहेत, हे दोष काय आहे त्याचे कागदपत्र जमा करून हरकत घ्यायची. अशी मोगम मतदार यादीच घ्यायची नसती. सातशे लोकांची नावं बोगस आहे ती काढा, ती सुद्धा आम्ही चॅलेंज करणार, ती सुद्धा आम्ही कोर्टात टिकत नसते, आम्हाला पण माहिती आहे कोर्टात काय कायदा काय आहे, नियम आहेत, आम्हाला पण आम्ही एक्सपर्ट आहेत त्यातले. आमचं आयुष्य कोर्ट कचेरी करण्यातच गेले. नंबर दोन तो मुद्दा. आता तिसरा मुद्दा हमालांच्या बाबतीमध्ये सुद्धा घेतला की एखाद्या कोणी तर हमालीत नाव दिलं, अरे उद्या कोणाला जर हमाली करायची म्हणलं ना आम्ही नाही म्हणलं तसं कसं म्हणता येईल आम्हाला, कुणी येऊन त्यांना सुद्धा कोणाला हमाली करायची असली तर यावं इथे, आम्ही लायसन मिनिटात येतो. कुणा कोणाला यायचंय? हा, आता यांना कामधंदाच काय नाही, तर कुणाला जर आणि आनंदाची गोष्ट आहे ना, जर तुम्ही हमालीच केली तर त्या ठिकाणी जरूर देशाचं उत्पन्न वाढणार आहे, तुमचं सुद्धा उत्पन्न वाढणार आहे. संध्याकाळी कोणाला मागायची गरज असणार नाही. तुमच्या स्वतःच्या हमालीच्या कष्टाच्या पैशातनं तुम्ही तुमचे संध्याकाळचे कार्यक्रम करू शकणार आहेत. त्यामुळं कुणी जर लायसन मागितलं तर आम्ही शंभर टक्के देऊ शकतो. की कोणाला ठराविक लोकांना नियमक ते अशासकीय मंडळ तसा विषय नाही. आपली चोवीस तारखेला मुदत संपणार आहे. मुदत संपल्या संपल्याबरोबर चोवीस तासात त्यांना ती खुर्ची रिकामी ठेवता येत नसते. तिथं प्रशासक नियामक शासकीय अधिकारी हा प्रशासक येत असतो. त्याच्यामुळं ज्या सहकार खात्याला नियम लागलेला आहे मध्यंतरी की पावसाळ्यामुळे आम्ही निवडणुका पुढे ढकलतोय, तशा जर भविष्यात पणनच्या निवडणुका पुढे ढकलण्याचा जर सरकारच्या विचाराधीन आलं आणि तसा जी आर निघाला तर तिथं प्रशासक मंडळ प्रशासकीय अधिकारी आल्यानंतर काही निर्णय घेण्याकरता मर्यादा येतात त्यांना पण. त्याच्यामुळे एक अशासकीय मंडळ त्या ठिकाणी असावं, त्या दृष्टिकोनातून आम्ही नावं दिलेली आहेत. आणि जर निवडणुकात लागल्या, जर आम्ही शासनाला विनंती करणार आहे मी स्वतः की या ठिकाणी निवडणूकच होऊ द्या, आणि जर निवडणुका झाल्या तर आमचं आमचं आम्ही तयारच आहेत. व्यापारी मतदारसंघातनं तयार आहेत, हमाल तोलार मतदारसंघातनं तयार आहेत, सोसायटी मतदारसंघातनं तयार आहेत, बाजार आपलं ग्रामपंचायतच्या मतदारसंघातनं आम्ही तयार आहेत. सगळीकडेच आमचं बहुमत आहे, सगळ्यालाच माहीत आहे, त्यांना पण माहीत आहे. आणि त्यावेळेस मग त्या त्या भागातले कार्यकर्ते वगैरे सगळ्यांची बैठक घेऊन कोणाला उमेदवारी काय द्यायची, सोसायटीतनं कोण असेल, ग्रामपंचायतमधनं कोण असेल, त्या त्या पद्धतीनं आम्ही निवडणूक ही शंभर टक्के जिंकणार, याबद्दल कोणी तीळ मात्र शंका बा बाळगायचं कारण नाही. आणि दुसरी गोष्ट, बाजार समितीशिवाय करमत नव्हतं काय काय जणांना, त्यांना आमदारकीपेक्षा बाजार समिती प्रिय वाटायची, कारण तिथलं माळवं फुकट होतं, धान्य फुकट होतं, सगळंच मोफत, सगळा परपंच तिथनं चालायचा. आणि हा परपंच करत असताना काय भोगावं लागलंय त्यांची त्यांना माहिती. त्याच्यामुळं कुणाला कुठल्या संस्थेमध्ये चुळबुळ चुळबुळ करायची वाटती हा भाग वेगळा आहे. मी स्वतः माझ्या आजोबा सोपान भैरू राऊत, वडील विठ्ठल सोपान राऊत यांच्या जागेमध्ये स्वतःच्या हिमतीवरती स्वतःच्या कर्तृत्वाने माझी खाजगी बाजार समिती निर्माण केलेली आहे. त्यामुळं ती बाजार समिती असताना सुद्धा मी त्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की इथले सगळेच गाळेधारक मी तिकडे शिफ्ट करतो आणि शासकीय बाजार समिती आपण चांगली चालू. सुंदर असा कारभार सहा वर्ष रणवीरच्या मार्ग मार्गदर्शनाखाली झाला. रेकॉर्ड ब्रेक आवक झाली, रेकॉर्ड ब्रेक शेत जमा झाला, रेकॉर्ड ब्रेक सुविधा झालेली आहे, शेतकऱ्याला न्याय मिळाला. आणि अभिमानानं सांगतो मी, सहा वर्षामध्ये एकाही शेतकऱ्याची पैसे बुडवण्याची कोणाची हिंमत झाली नाही, कुठल्याही व्यापाऱ्यानं दिवाळ काढलं नाही.
कुठेही तिथं अनुचित प्रकार घडला नाही, कुठलाही संप घडला नाही. अत्यंत शिस्तबद्ध, अत्यंत उत्कृष्ट अशी बाजार समिती त्या ठिकाणी आम्ही चालवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे निवडणूक लागली तरी आम्ही आहेत आणि निवडणुका पुढे गेल्या तरी आमचं शासकीय मंडळ तिथे येणार आहेत. त्यामुळं उगं विरोधकांनी उगाच आता काय झालंय त्यांची अडचण मी सांगतो. या लोकसभेला उगं वांग्याचं तेल वाड्यावर निघलेलं आहे. सगळा आपल्याला सगळ्यालाच माहित आहे की एवढी विकास कामं करून सुद्धा काही समाज बांधवांच्या तीव्र भावना त्या तीव्र करायचे, कुणाला कुठं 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 तोंड शाकलेत सगळ्यालाच माहित आहे. त्यामुळे उगं नाटकं करू नका आणि मला खवळायचा प्रयत्न कधी करू नका राजकारणामध्ये. मी कधीच ऐकणार नाही. मी खरं सांगतो, मी माझ्या टोकऱ्यात घेतलं विषय संपला. त्यामुळं कुठलीही निवडणूक येऊ द्या, काय येऊ द्या, आता या लोकसभेचा मुद्दा थोडा वेगळा झालेला आहे. तिथनं पुढे येणाऱ्या निवडणुकात तुम्ही आहेत आणि मी आहेत, बघू हा जयद्रथ ह्या सूर्य, बघू काय असेल ती, त्याला काय असतं. त्या पत्रावरती त्याच्यामध्ये नावं द्यायची असतात. त्या नावामध्ये काय त्याचे निकष आहेत, कुठल्या निकषातली छाननी करून नावं पाठवायची. आता मी आता सांगितलं ना, माऊली नाळेच्या नावानं शेतजमीन नाही, अमोल चव्हाणच्या नावानं शेतजमीन निघाली नाही, रोहित पाटीलच्या नावानं जमीन नव्हती, आपलं युवराजच्या नावानं जमीनच नव्हती. आता ती गळली गेली नावानं. बरोबर, मला पण वाटलं आता बारकोलेला एवढी सुधीर बापूला एवढी जमीन आहे, पण बापूने मी म्हणजे आणखी ती नाव नावावर आणि रुहीच्या पण नावावर नाही किंवा माऊलीला पण शेत जमीन आहे. मला अमोल पण धडपडे वाटलं, अमोलची जमीन तावडीला होती, आता त्यांनी काहीतर विकली वाटते. अशा काही अडचणी आणि अशा बऱ्याच ठिकाणी अडचणी कुठल्या ना कुठल्या ह्याच्यातनं ते नाव गळत असते, पण ती फायनल नावं तिथे स्क्रुटनी होऊन गेल्यानंतर मग ती नावं ठरवली.